पुणेकरांना दिलासा, जिल्हाधिकाऱ्यांना आता थेट भेटून सांगता येणार समस्या, ठरली वेळ. पुणेकरांना दररोज जिल्हाधिकाऱ्यांची घेता येणार भेट. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. पुणेकरांसाठी प्रशासनाकडून दिलासादायक निर्णय. जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारी व समस्या अधिक वेगाने आणि प्रभावीपणे सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. आता नागरिकांना ठराविक वेळेत जिल्हाधिकाऱ्यांना थेट भेटून आपल्या अडचणी सांगता येणार आहेत. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे सोमवार ते शुक्रवार दुपारी तीन ते चार या वेळेत जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांच्या भेटीसाठी उपलब्ध असतील. या वेळेत कोणताही नागरिक आपली गाऱ्हाणी, अडचणी आणि सूचना घेऊन थेट जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडू शकतो. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडवणे, प्रशासनातील पारदर्शकता वाढवणे आणि जनतेशी थेट संवाद प्रस्थापित करणे. जिल्हाधिकाऱ्यांसमोर प्रत्यक्ष समस्या मांडल्यामुळे तोडगा लवकर निघेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दरम्यान काही कारणास्तव जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणे शक्य न झाल्यास नागरिकांनी निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यांच्या तक्रारी नोंदवून घेऊन त्या जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातील असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे पुणे जिल्ह्यात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून जनतेपर्यंत पोहोचणारे प्रशासन अशी प्रतिमा बळकट होत असल्याचे नागरिकांचे मत आहे. पुणे जिल्ह्यातील नागरिकांकडून या निर्णयाचे स्वागत करण्यात येत असून प्रशासनाचे हे पाऊल नागरिक हिताचे ठरेल. भेटूया पुन्हा नवीन बातमीमध्ये. नमस्कार.